माझं नाव अभंग शेवाळे, गाव शंकरपूर, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. आज आपण आल्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर हे आल्याचं पीक साधारण पाच महिन्याचं झालेलं आहे. दहा जूनच्या आसपास याची लागवड आपण केलेली होती. गेल्या पाच सहा वर्षापासून आपण आले या पिकामध्ये काम करत आहोत. यावर्षी जे पीक आपल्या शेतामध्ये आलेलं आहे, तर हे हे पीक येण्यासाठी आपण विशेष काही काम केलेले आहे. जे आपण उन्हाळ्यामध्ये डेपो लावलेले होते, त्या डेपोमुळे आपल्याला त्याचा हा जो रिझल्ट आहे आल्याच्या पिकामध्ये, हा जी काही ग्रोथ ह्या वर्षी झालेली आहे ती संबंध त्या ऑर्गॅनिक कंपोस्टमुळे आपली झालेली आहे. तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपण यापूर्वीही सरांनी बनवलेला होता, तर त्यामध्ये परत एकदा त्याची माहिती मी या ठिकाणी सांगतो. आपण यावर्षी साधारण तेरा चौदा एकर आल्याचे आल्या आलं लागवडीचं आपलं नियोजन होतं. तर त्या अनुषंगाने आपण साडेसातशे टनाचा तो डेपो संबंध केलेला होता. तर कुजल्यानंतर तो आपण एका एका एकरात चाळीस ते पंचेचाळीस टन टाकण्याचं आपलं नियोजन होतं. तर त्याच्यामध्ये पन्नास टक्के शेणखत, पन्नास टक्के मळी या स्वरूपात आपण त्याला कुजव कुजवून घेतलं. कुजवण्यासाठी आपण जे काय बेनिफिशियल बॅक्टेरिया असतील, फंगस असतील, त्याच्यामध्ये Trichoderma, Pseudomonas, Bacillus, Beauveria verticillium Metarhizium आणि एन पी के कॉन्सर्शिया याचा आपण त्याच्यामध्ये वापर केला होता. साधारण पन्नास ते साठ दिवस आपण त्याला कुजवण्यासाठी आपल्याला त्याला लागले. त्यानंतर आपण शेतामध्ये ते सगळं पसरून घेतलं आणि त्याची ज्यावेळेस आपण परीक्षण केलं, त्याचं टेस्ट केलं त्याचं, त्याच्यात आपलं असं लक्षात आलं की आलं या पिकाला जे काही एन पी केचा जो काही डोस लागणार आहे किंवा अन्नद्रव्याची जी काही त्याची रिक्वायरमेंट आहे ती संबंध त्या खतामधूनच पूर्तता होणार आहे याची आपली खात्री पडली. मग त्यानंतर आपण असा निर्णय घेतला की आपण यावर्षी बेसल डोसच टाकायला नको. थोडंसं मनामध्ये शंका होती की काय रिझल्ट मिळतील किंवा काय, परंतु आज आपण पाच महिन्यानंतर या शेतामध्ये ज्यावेळेस आपण बघतोय तर एकही दाणा आपण याच्यामध्ये रासायनिक खत बेसल डोसच्या स्वरूपात टाकलेलं नाही. लागेल तसं आपण वॉटर सोल्युबलमध्ये काही प्रमाणात आपण दिलेलं आहे, परंतु बेसल डोस आपण अजिबातच टाकला नाही. आणि बेसल डोस टाक न टाकता सुद्धा आला अशा पद्धतीचं येऊ शकतं, याचं एक उत्तम उदाहरण आहे. आणि हे सगळी प्रॅक्टिस करत असताना आपण त्याच्यामध्ये बायोलॉजिकल या गोष्टीकडे, म्हणजे बायोलॉजिकल जे इनपुट्स आहेत याकडे आपण जास्त फोकस केलेला होता. त्याच्यामध्ये ट्रायकोसुडोबॅसिलस, त्याच्यानंतर मायकोरायझा हे दर महिन्याला आपण पहिले तीन ते चार महिने आपण हे सतत आपण देत होतो पिकाला. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा करपा किंवा बाकीच्या जे काही हानिकारक बुरशीमुळे होणारे म्हणजे सडीचा जो प्रादुर्भाव आहे, त्याच्यानंतर निमॅटोडसाठी पॅसिलोमायसिस वापरल्यामुळे जे आपल्याला उत्पादन घट होतं किंवा जे सडीचा प्रॉब्लेम त्याच्यामध्ये निर्माण होतो आल्यामध्ये निमॅटोडचामुळे, तर ते सगळे आपल्याला ते थांबवता आलं. आणि हे सगळं काम करत असताना आपल्याला एक बाबा तांबे म्हणून आहेत, त्यांचं आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन यावर्षी लाभलं. त्यांनी न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये आपल्याला थोडीशी मदत केली, फवारणी व्यवस्थापनामध्ये पण आपल्याला त्यांनी मदत केली. त्यामुळे आपण दरवर्षीपेक्षाही पंचवीस ते तीस टक्के नक्कीच आपण उत्पादन आपण वाढणार आहे याबद्दल. साधारण ह्या पिकाची जी उंची आहे पाच महिन्याच्या कालावधीमध्ये साडेचार ते पाच फुटापर्यंत त्याची उंची आज झालेली आहे. आणि हे खाली तुम्ही बघू शकाल, आता फुटवे जे आहेत ते फुटव्याची संख्या जी आहे, आता फुटवे मोजण्यासारखे पण नाही, एवढे जास्त त्याच्यामध्ये फुटवे आलेले आहेत. आणि कुठे कुठला कंद होता आणि कुठे कुठला कंद आहे हा आपण वेगळा आपण बायफर्गेट करू शकत नाही. सबंध बेड हा गच्च भरलेला आहे. आणि याच्यामध्ये डबल लॅटरल आपण याच्यामध्ये वापर केलेला आहे डबल लॅटरलचा. साधारण एका एकरामध्ये आपण चाळीस पंचेचाळीस टन हे ऑर्गॅनिक कंपोस्ट त्यावेळेला टाकलेलं होतं. कुठल्याही प्रकारचा बेसल डोस आपण या शेतामध्ये दिलेला नाही आहे. पूर्णपणे निरोगी हा प्लॉट फक्त त्या बे म्हणजे ऑर्गॅनिक जो डेपो आपण लावला होता आणि बायोलॉजिकल ट्रीटमेंट यामुळे हा प्लॉट आलेला आहे. हे तुम्ही बघू शकाल, कुठल्याही प्रकारचा याच्यावर टिपका नाही किंवा काही नाही, सड नाही, निमॅटोड नाही, काहीच नाही. दोन याच्यामधलं जे बेडचं जे अंतर आहे हे साधारण पाच फूट आहे. एका बेडवरती दोन ओळी आहेत, दोन दोन ओळी आणि दोन लॅटरल आहे.
अद्रक उत्पादनामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि सातारा, सांगली हे फार महत्त्वाचे जिल्हे आहेत. या तीन जिल्ह्यामध्ये अद्रकचं क्षेत्र सर्वाधिक आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये अद्रकीमध्ये मेन प्रॉब्लेम काय झालेला आहे तर एक उत्पादन खर्च वाढलेला आहे आणि दुसरं म्हणजे कंदसडीचं प्रमाण, प्लॉटचे प्लॉट बसायला लागलेत कंदसडीमुळं. आणि याचं जर आपण कारण जर शोधलं तर एक रोगग्रस्त प्लॉटमधून बियाणं खरेदी करणं किंवा जमिनीमध्ये पाणी सतत पाणी साठून राहणं किंवा फक्त रासायनिक कीटकनाशकं, रासायनिक बुरशीनाशकं किंवा रासायनिक कीटक खतावर अवलंबून राहणं, हे त्याची मेन कारणं आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये तांबेवाडी एक गाव आहे की ते अद्रक बियाणाचं गाव म्हणून पुढे आलेलं आहे. त्याचा आपण व्हिडिओ पण बनवलेला आहे. तिथल्याच गावातल्या बाबा तांबेचा सध्या ह्यांनी उल्लेख केलेला आहे. ते अद्रकीचं उत्पादन जैविक बरोबर रासायनिक याचं योग्य कॉम्बिनेशन करून कसं करायचं हे लोकांना त्या गावातल्या मार्गदर्शन करतात. त्यांच्या गावामध्ये प्रत्येक गावा घरामध्ये बहात्तर उमऱ्याचं गाव आहे, प्रत्येक घरामध्ये अद्रकीचं पीक आहे. विशेष म्हणजे त्यांच्याकडे पाणी फार पाऊस खूप कमी पडतो, विहिरीमध्ये पाणी लवकर उतरत नाही, तर शेततळ्याच्या पाण्यावरती अद्रक घेतात. आणि ते जैविकाचा वापर अल्टरनेट म्हणजे रासायनिक खतं सोडले की त्यानंतर जैविक सोडतात. स्पॅसिलोमायसिस आहे, निमॅटोड म्हणून, ट्रायकोडर्मा आहे, पी एच बी आहे किंवा पोटॅश उपलब्ध करून देणाऱ्या बॅक्टेरिया आहेत, नायट्रोजन उपलब्ध करणाऱ्या बॅक्टेरिया आहेत, नत्र उपलब्ध करणाऱ्या बॅक्टेरिया बॅक्टेरिया आहेत. असे अनेक प्रकारच्या ज्या बॅक्टेरिया आहेत हा ते जमिनीमध्ये ते सोडत राहतात सारखं. आणि चांगलं कुजलेलं खत याचा पण मोठ्या प्रमाणात वापर करतात. आणि ह्या कॉम्बिनेशनमुळे काय होतं की तुमचं जे झाड आहे, जे अद्रक आहे, ती सशक्त बनते आणि सशक्त झालं की ती काटक बनली की त्याच्यावर रोग आणि किडीचा प्रादुर्भाव जसा होत नाही. कोणतंही पीक केव्हा बळी पडतं रोग किडीला, जेव्हा त्याच्यामध्ये शक्ती कमी असते, काटक नसतं, त्यावेळेस ती बनते. या शेतकऱ्यांना रासायनिक खताचा बेसल डोसच दिलेला नाही. याचं कारण म्हणजे त्यांनी जे सेंद्रिय खताचा जो डेपो लावला होता त्याचं त्यांनी शास्त्रीय विश्लेषण करून घेतलं, न्यूट्रिएंट पाहिले आणि तोच त्यांनी दिलेला. बेसल डोस न देता फक्त जैविक खतावर घेतलेला महाराष्ट्रातला पहिला प्लॉट असावा. आणि त्यामुळे तुम्ही पाहता की कुठं चार फूट आहे, कुठं साडेचार फूट आहे, कुठं साडेतीन फूट आहे, अशी उंची या अद्रकीची आहे. पूर्ण हिरवी लसलसीत हिरवेगार काळोखी आलेली ही अद्रक आहे. दुसरे एक बालाजी तुपे शेलगावचे फुलंब्री तालुक्यातले शेतकरी आहेत. ते गेल्या अनेक वर्षापासून अद्रकीचं पीक फक्त बेण्या विकण्यासाठीच घेतात. त्यांच्या यावर्षीचा प्लॉट पाहण्यासारखा आहे. असा प्लॉट महाराष्ट्रामध्ये सुद्धा नसेल असा प्लॉट आहे. त्याच्यावर त्यांचा व्हिडिओ पण तयार केलेला आहे. आणि पाच महिन्याचा त्यांचा अद्रकचा अद्रकला झालेला आहे. आणि ते मी जर वाढ पाहिली तर चार साडेचार पाच फुटापर्यंत गेलेली आहे. आणि एवढी कंदाची चांगली वाढ झालेली आहे की आता सध्या दीड किलोचा कंद आहे, कुठं दोन किलोचा कंद आहे. आणि ते पण जैविक त्याचबरोबर रासायनिक याचं योग्य कॉम्बिनेशन करतात. त्यामुळं त्यांची अद्रकची जी वाढ आहे ती फार उत्तम झालेली आहे आणि कुठेही त्यांना कंदसडीचा प्रॉब्लेम दिसून आलेला नाही. तर या शेतकऱ्यांनी जैविकचा आणि रासायनिकचा जर योग्य कॉम्बिनेशन केलं तर निश्चित तुमच्या अद्रकीचा उत्पादन तर वाढेलच, परंतु तुमचा उत्पादन खर्च कमी होईल.